नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Education and Job Updates या चॅनलवर. मित्रांनो, आजची बातमी खूप आनंददायी बातमी आहे आणि बातमी अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांसाठी लागू केले आरक्षण, नेमका कोणाला होणार फायदा, जाणून घ्या सविस्तर ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय घेतला आहे. पहिल्यांदाच कोर्टाने आपल्या अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती आणि पदोन्नतीसाठी औपचारिक आरक्षण धोरण लागू केले आहे. चोवीस जून रोजी या संदर्भात एक परिपत्रक जारी करण्यात आले. या परिपत्रकाद्वारे सर्वोच्च न्यायालयातील सर्व कर्मचाऱ्यांना या निर्णयाची माहिती देण्यात आली. परिपत्रकानुसार आणि सध्या लागू असलेल्या मॉडेल रोस्टरनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये पंधरा टक्के कोटा आणि एस टी कर्मचाऱ्यांना सात पॉईंट पाच टक्के कोटा मिळेल. या कोट्याचा फायदा रजिस्ट्रार, वरिष्ठ वैयक्तिक सहाय्यक, सहाय्यक ग्रंथपाल, कनिष्ठ न्यायालय सहाय्यक आणि चेंबर अटेंडंट यांना होईलच. भारताचे सरन्यायाधीश सी जे I Bhushan Ramkrishna Gavai यांच्या कार्यकाळात हा महत्त्वाचा धोरणात्मक बदल झाला आहे, जे देशातील सर्वोच्च न्यायिक पदावर पोहोचणारे अनुसूचित जातीच्या पार्श्वभूमीतील दुसरे व्यक्ती आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ही मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयाचे महत्त्व देखील वाढले, कारण न्यायव्यवस्थेवर उपेक्षित गटांचे कमी प्रतिनिधित्व असल्याची टीका नेहमी केली जाते. सी जे आय काय म्हणाले या निर्णयाबद्दल? सरन्यायाधीश गवई म्हणतात की सर्व सरकारी संस्था आणि अनेक उच्च न्यायालयामध्ये अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षणाची तरतूद आधीच आहे, तर सर्वोच्च न्यायालय अपवाद का असावे? सर्वोच्च न्यायालयाने सकारात्मक कृतीबाबत अनेक महत्त्वाचे निर्णय दिले आहेत आणि एक संस्था म्हणून त्यांना ते अंमलात आणावे लागतील. आपली तत्वे आपल्या कृतीमध्ये प्रतिबिंबित झाल्या पाहिजे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.